Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण एक कच्च्या केळीपासून हा अगदी चवदार असा हा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे यासाठी मी चार कच्ची केळी घेतली आहे. आता आपण याला मध्ये अशी एक चीर पाडून घ्यायची आहे आणि याचे साल आपण वेगळे करून घेऊयात. तर अशा प्रकारे याचे साल वेगळे करून घ्यायचे आहेत सगळे, अगदी इझिली ते निघून जातात. आता आपण दुसरीचं सुद्धा काप काढून घेऊयात साल. याप्रमाणे आपण याचे साल काढून घेऊयात. आणि जर असं निघत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे याचा वरचा देठ काढून चमचा चाकूने सुद्धा असे काढून घेऊ शकतात. चाकूने अगदी सहज निघून जातं. आता आपण याचे काप करून घेऊयात उभे. तर आता याला अशा प्रकारे मधून कापायचं आहे आणि अशी याची भाग करून घ्यायचे आहेत मधून. आता बघू शकता आपले काप तयार आहेत. तर आता आपण यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी हळद घेतली आहे, मसाला घेतला आहे भाजीचा जो काही असेल तो, मीठ घेतलं आहे, लाल तिखट आणि धने पावडर घेतली. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात थोडंसं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं अजून पाणी घालूयात आणि याला असं हाताने मिक्स करून घेते मी. तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता याला. आता छान असं आपली ही पेस्ट तयार आहे. आता यामध्ये आपण जे केळीचे काप बनवून घेतले होते त्याला यामध्ये अशा प्रकारे घालायचे आणि छान असं दोन्ही बाजूनी तो मसाला लावून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपला मसाला लावून घेऊत आपण सगळ्याला. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा कापांना हा मसाला लावून घेऊयात. छान दोन्हीकडून पण कोटिंग बसली पाहिजे असं लावून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा आपला मसाला लावून झाला आहे सगळा. आता यामध्ये मी बारीक केलेली लसणाची पेस्ट घालते आणि थोडीशी कोथिंबीर घातली. याला पण आपण सगळ्या कापांना असं चोळून घेऊयात. आता याला आपण छान असं मिक्स करून घेऊ, असं लावून घ्यायचे. अजून आपण थोडीशी वरतून कोथिंबीर याला घालून घेऊयात.
आता आपण या कापांना पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून मसाले त्यामध्ये मुरतील. आता आपण इथे रवा घेतला आहे आणि रव्यामध्ये अगदी एक चमचा बेसनाचं पीठ घातलं आहे मी, किंवा तांदळाचं पण घालू शकता तुम्ही यामध्ये. आणि यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इथे मी लाल मिरची पावडर घातली आहे थोडीशी. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. आता आपण जे केळीचे काप केले होते ना, त्याला पंधरा ते वीस मिनिटांनंतर अशा प्रकारे यामध्ये बुडवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी तो रवा त्याला लावून घ्यायचा आहे. तर आपण तव्यावर तेल गरम करूयात आणि ह्या तेलामध्ये आपण ते कोट केलेलं केळीचे काप यामध्ये अशा प्रकारे घालायचे आहेत. अगदी खरपूस आणि टेस्टी अशी ही रेसिपी खूप छान बनून तयार होते. आता आपण याला असं एक एक करून दोन ते अडीच मिनिट तीन मिनिटांनंतर आपण याला असं पलटवत राहायचं आहे. अगदी गडबड करायची नाही आहे, त्याला एक बाजू पूर्ण झाल्यावरच त्याला दुसऱ्या बाजूने पलटवायचं आहे असं. याला पण आपण असं छान पलटवून घेऊयात. आता आपण कमी गॅसवर छान याला नरम होऊ देऊयात, मधून मधून कच्चं नाही राहणार याची काळजी घ्यायची आहे. तर आता बघू शकता आपले दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे असे काप आपले तयार झालेत. आता आपण याला थोडंसं चाकूने चेक करूयात झालं आहे की नाही. हे बघा, इझिली असं चाकू दबतं आहे ते, म्हणजे आपलं पूर्ण आतून शिजलेले आहेत ते काप. आता आपण याला छान असं प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनते. जर मुलांना द्यायची असेल तर तुम्ही मसाले थोडेसे कमी वापरू शकता आणि खायला पण अगदी हेल्दी आणि टेस्टी आहे. आता याला मी कांदा कापून घेतला होता गोल आणि जो प्लेटमध्ये जो मसाला उरला होता ना, जो आपण कापांना लावला होता, तो मी असं कांद्याला लावून घेतला आहे पूर्ण. तो कांदा पण म्हणजे त्या मसाल्यामुळे अगदी छान लागतो. आता आपण आपली डिश ही तयार आहे. आता तुम्ही बघू शकता आतूनसुद्धा खूप छान शिजले. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे. हा मसाला लावलेला जो कांदा आहे ना, त्यासोबत तर अगदी छान लागते. तर तुम्ही ही नेस रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, आणि तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही एवढा वेळ देऊन माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.